सध्याची परिस्थिती जर आपण बघितली की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये पीक वाढीचा कालावधी असतो. सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्या सोयाबीनच्या शेंगा पक्व व्हायला लागतात आणि ऑक्टोबरमध्ये जवळपास सोयाबीनची काढणी सुरू होत असते. त्यामुळे हा पुढचा 1.5 महिना सोयाबीन पिकासाठी खूपच महत्त्वाचा आहे. हवामान विभागाने देखील ऑगस्ट महिन्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस राहील असा अंदाज दिला, परंतु अनेक भागांमध्ये सरासरीपेक्षा जरी कमी पाऊस असला तर पिकांना जीवदान मिळतंय. आता निश्चितच काही भागांमध्ये पाऊस अचानक जास्त पडतोय, काही भागांमध्ये पाऊस अनेक दिवसांपासून उघडीत पडतोय किंवा पिकांना जीवदान मिळेल एवढा पाऊस नाहीये. परंतु एकंदरीतच पिकासाठी ऑगस्ट महिना हा तसा पाहिला तर आपल्याला जेमतेमच दिसून येतो. परंतु सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण जास्त राहील असा अंदाज आहे. म्हणजे हवामान विभागानं अंदाज दिला की सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रासह देशामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस राहील. आता सप्टेंबर महिना हा पीक वाढीचा कालावधी असतो. काही भागांमध्ये जिथे लागवड आधी झाली तिथं सप्टेंबरच्या शेवटी सोयाबीन काढणीला देखील आलेलं असतं. त्यामुळं नेमकं सप्टेंबर महिन्यात पाऊस सोयाबीन पिकाला पोषक ठरतो की मारक ठरतो हे उत्पादन वाढ किंवा घटीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं असतं. जर पावसानं नुकसान केलं नाही तर उत्पादन सरासरी एवढंच म्हणजे उत्पादकता सरासरी येऊ शकते किंवा काही भागांमध्ये अधिक देखील येऊ शकते. परंतु जर समजा पिकाचं नुकसान झालं तर उत्पादकता कमी येऊ शकते.